श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की गुरुपौर्णिमेनिमित्त सात दिवसाची सेवा आपल्याला करायची आहे. सेवा करत असताना कोणकोणत्या सेवा आपल्याला स्वामीचरणी रुजू करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दररोजच्या दररोज स्वामींना काय दाखवायचं आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, त्याचबरोबर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे, ती म्हणजे रविवारी येत आहे. त्याचबरोबर आपल्याला सात दिवसाची सेवा ही येणाऱ्या पंधरा तारखेपासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. पंधरा तारखेला म्हणजे सोमवारपासून सेवेला क सेवा सेवेला सुरुवात करायची आहे, ती एकवीस तारखेपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला स्वामींची सेवा करायची. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सात दिवसाची सेवा का करत आहोत ते तुम्हाला मी सांगते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपले स्वामी महाराज हे गुरु आहेत. गुरूंसाठी आपलं काम आहे की आपण काहीतरी सेवा करावी. म्हणून खूप जण एकवीस दिवसाची सेवा करतात, अकरा दिवसाची सेवा करतात, पण आपल्याला पण इच्छा असते, पण काहीतरी अडचणीमुळे मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल किंवा काहीतरी अशी वेळ येते की आपण दुसऱ्याच्या घरी असतो, त्यामुळे आपल्याला स्वामींची सेवा करणं होत नसेल. आपल्या आपण नामस्मरण तर करतच असतो, पण आपल्याला स्वामी चरित्राचं पारायण घरामध्ये करणं होत नसेल, त्यामुळे फक्त तुम्ही सात दिवसाची सेवा करा. आपण एक दिवसाची सेवा केला तरी चालेल, पण आता आपल्याकडे वेळ आहे. सात दिवसाची सेवा केली तरीसुद्धा स्वामी आपल्यावर प्रसन्न राहणार आहे, स्वामींची कृपा आपल्यावर राहणार आहे. तर सात दिवसाची सेवेमध्ये काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला स्वामी चरित्र सारमृ सारामृताचे एक अध्याय ते एकवीस अध्याय एका बैठकीमध्ये वाचन करायचे. लक्षात ठेवा, स्वामी चरित्र सारामृताचे एक अध्याय ते एकवीस अध्याय एका बैठकीमध्ये वाचन करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे, म्हणजे जप माळेवर करू शकता किंवा तुम्ही एखादी उदबत्ती लावून ती उदबत्ती संपेपर्यंत तुम्ही जप केला तरी चालेल. तर तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र म्हणत तुम्हाला जप करायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्ही तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. खूप जणांना वेळ नसतो, तारक मंत्र एक वेळा म्हणला तर चालेल का किंवा तीन वेळा, तुम्हाला जितक्या वेळा म्हणायचा तितक्या वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. जास्तीत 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 जास्त म्हणू शकता, कमीत कमी म्हणला तरी चालेल. तर ह्या तुम्हाला तीन सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त सात दिवसाच्या सेवेमध्ये आहेत. तर तुम्हाला समजलं असेल, ह्या जी तीन सेवा आहेत ह्या तुम्हाला सात दिवस प्रत्येक दिवशी रोजच्या रोज एवढ्या सेवा करायच्यात. एका बैठकी म्हणजे एका बैठकीमध्ये म्हणजे ज्या वेळी बसला त्याच वेळी दुसऱ्या दिवशी बसायचा आहे. प्रयत्न करायचा आहे आपल्याला. सकाळी बसला सकाळी बसा, संध्याकाळी बसला संध्याकाळी बसा, म्हणजे एक वेळ ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा होईपर्यंत लक्षात ठेवायचे की स्वामींशिवाय आपलं कोणीच नाही. हे एवढं लक्षात ठेवून जर तुम्ही सेवा केली तर तुमची सेवा लवकर होणार आहे आणि स्वामींना सुद्धा लक्ष देणार आहे की ही भक्त माझ्यासाठी सेवा करत आहे. अशासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची. आपलं मन जर दुसरीकडे जात असेल, आपली म्हणजे ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस जर आपलं मन दुसरीकडे जात असेल तर ती सेवा पूर्ण होणार नाही. तर लक्षात ठेवा, जी तुम्ही सेवा करता जी तुम्ही सेवा करता ती सेवा मनोभावे मनातून करा आणि पूर्ण करायचा प्रयत्न करा. लवकरात लवकर उठून सेवा केला तर खूप चांगली गोष्ट आहे. सुरुवात तुमच्या दिवसाची सुरुवात ही तुम्हाला स्वामींच्या चरणापासून करायच्या, स्वामींच्या नामस्मरणापासून करायच्या, ना स्वामींच्या सेवेपासून करायच्या. ही गोष्ट नक्की करा. तर एवढ्या सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या करायच्यात. त्याचबरोबर सात दिवस, आता खूप जणांचं असं असतं की कधीच स्वामींची सेवा केली नाही, तर तुम्ही नामस्मरण ही सेवा जर केली तर खरंच स्वामींचं जास्तीत जास्त सेवेपेक्षा तुम्ही नामस्मरण करा, खरंच तुम्हाला फळ नक्की भेटणार. तर अशा रीतीने सेवा तुम्ही नक्की करा आणि लक्षात ठेवा की सात दिवस तुम्हाला काय स्वामींना दाखवायचं आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही दूध केलं तर स्वामींना दाखवा. म्हणजे सेवा तुम्ही करत असताना एखादा फळ तर आपण ठेवतच असतो, पण एक लक्षात ठेवा, दूध असेल किंवा चपाती भाजी असेल, जी बनवलं असेल ते सुद्धा स्वामींना दाखवायचं आहे. जी तुम्ही बनवलं आहे ती तुम्हाला स्वामींना दाखवायचं आहे. सात दिवस खरंच तुम्ही कधीच स्वामींची सेवा जर केली नसेल तर नामस्मरण सारखी सेवा कोणतीच नाही. आपल्या देवावर विश्वास असणं गरजेचं आहे किंवा देव आहे म्हणूनच आपण आहेत ही जर तुम्ही मनामध्ये ठेवलं आणि खरंच तुम्ही स्वामींच्या चरणापाशी आलात, खरंच तुम्ही ह्या गुरुपौर्णिमेपासून जर स्वामींना आपले गुरु मानत असाल किंवा मानायला जर सुरुवात केली तर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये खरंच खूप फरक पडतील आणि खूप तुमचे आयुष्य बदलून जाईल, हे लक्षात ठेवा आणि स्वामींच्या सेवेला लागा. तुम्ही सात दिवसाची सेवाच करा आणि बघा काय फरक पडतो. काही तुमच्या सेवेमध्ये काही विलंब होत असेल किंवा अडचण जर येत असेल तरीसुद्धा आपले स्वामी परीक्षा घेत आहेत असं म्हणून तुम्ही स्वामींची सेवा काही करून पूर्ण करा. खरंच तुम्हाला त्यांचा अनुभव नक्की येईल किंवा तुम्हा तुम्ही ज्या गोष्टीसाठी सात दिवसाची सेवा करता त्याचा अनुभव तुम्हाला येईल. आणि लक्षात ठेवा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा म्हणजे सात पंधरा तारखे दिवशी तुम्ही ज्यावेळेस सेवेला लागणार त्याच्या आधी संकल्प म्हणजे हातामध्ये एक फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायचं, थोडंसं पाणी उजव्या हातामध्ये ह्या गोष्टी घेतल्यानंतर पाणी सोडायचं आणि जी कशासाठी तुम्ही सेवा करणार आहात ती स्वामींना सांगायचं आहे. आणि ती जी पाणी आहे एका तामणामध्ये एका प्लेटमध्ये सोडून द्यायचं आणि ती जी प्लेटमधलं पाणी आहे ती अक्षदा फूल जी आहे ती तुम्ही एका रोपाला टाकलात तरी चालेल, एखाद्या झाडाला टाकलात तरी चालेल. आणि सेवेला सुरुवात करायची. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, संकल्प केल्यानंतर सेवेला सुरुवात करायची. सेवेला सुरुवात करत असताना आपलं मन आपण ज्या ठिकाणी बसलात त्याच्या खाली आपल्या खाली आसन घ्यायचं. जे स्वामी चरित्र आहे ते हातामध्ये न घेता तुम्ही चौरंग घेऊन त्याच्यावर वाचन करायचं. म्हणजे काहीतरी पाठ असेल, चौरंग असेल ते घेऊन त्याच्यावर ग्रंथ ठेवून वाचन करायचं. नामस्मरण करण्यासाठी जपमाळ नसेल तर तुम्ही उदबत्ती लावून जप जप केलात, नामस्मरण केलात तरी चालेल. जसं तुम्ही करताल तसं करणं गरजेचं आहे. सेवा करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. स्वामींची सेवा करणं गरजेचं आहे. आपल्याला सेवा एकवीस दिवसाची नाही होत, अकरा दिवसाची होत नाही, सात दिवसाची होत असेल तर सात दिवसाची करा. तुम्हाला सात दिवसाची पण सेवा होत नसेल तर एक दिवसाची सेवा करा. एक दिवसाची सेवा म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना लक्षात ठेवायचं आहे. सेवा करत असताना ही स्वामी चरित्राचं एक पारायण, अकरा माळी जप आणि तारक मंत्र अकरा वेळा ही सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद घेतल्यानंतर, गुरुपद स्वामी गुरु आपण स्वामींना केल्यानंतर तुम्हाला ह्या सेवासुद्धा स्वामीचरणी रुजू करायच्या. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचं उत्तर नक्की देईन.